नमस्कार, पुणे मिरर आणि सिविक मिररमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता गणेशोत्सव सुरू आहे आणि गणेशोत्सवाचा उत्साह वाढवण्यासाठी आज आपल्यासोबत पुणे मिरर आणि सिविक मिररच्या गणेशोत्सवामध्ये सहभागी झालेत अण्णा बनसोडे. आपण त्यांच्याशी गप्पा मारूया. पहिलं तर तुमचं खूप खूप स्वागत आणि आम्हाला सांगा कसं वाटतंय तुम्हाला इकडे येऊन?
आज मी पुणे टाइम्स मिरर आणि सिविक मिरर यांच्या कार्यालयाला व्हिजिट, खरं तर आज गणेश उत्सवाच्या निमित्तानं माझा पुणे शहरामध्ये दौरा होता. त्याच दरम्यान आपल्या इथं विद्या गणेश म्हणून जे आपल्या पुणे टाइम्स मिरर आणि सिविक मिररने हा गणेशोत्सव या ठिकाणी आयोजित केला, त्यासाठी मी या ठिकाणी व्हिजिट देण्यासाठी आलो होतो. सर्वप्रथम मी पुणे टाइम्स मिरर आणि सिविक मिररच्या सर्व संपादक असतील, त्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व त्यांचा स्टाफ असेल, त्यांना गणेशोत्सवाच्या निमित्ताने मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.
काय तुम्ही राजकारणात आहात आणि राजकारण आणि देवाचं किंवा भक्तीचं एक वेगळं नातं असतं. काय गणपती बाप्पाकडे काय मागितलं?
खरं बघितलं तर गणपती मंडळामधूनच मी तयार झालेला कार्यकर्ता आहे. आमच्या रक्तामध्ये, अंगामध्ये सर्वच कार्यकर्त्यांमध्ये पुण्यातले असेल, महाराष्ट्रातील असेल, पिंपरी चिंचवड शहरातील असतील, गणेश उत्सव म्हणलं की एक वेगळाच आगळा वेगळा उत्साह तरुण वर्गामध्ये असतो. तोही उत्साह अजून पण आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांमध्ये एकदम भरलेला आहे. खरं बघितलं तर पुणे शहरामध्ये आज भारतातून, महाराष्ट्रातून जे मानाचे 5 गणपती, त्या मानाच्या 5 गणपतीचं दर्शन घेण्यासाठी सर्व महाराष्ट्रातून गणेश भक्त या ठिकाणी येतात. त्यामध्ये विविध क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील सिने कलावंत असतील, राजकीय क्षेत्रातील वरिष्ठ नेते मंडळी असतील, व्यवसायामधील वरिष्ठ लोक असतील, उद्योगधंद्यामधील वरिष्ठ लोक असतील, सर्वच मान्यवर हा उत्सव पाहण्यासाठी आणि त्यामध्ये सहभागी होण्यासाठी हे मनापासून त्यांची इच्छा असते.
पुण्यातला गणेशोत्सव जो आहे तो महाराष्ट्रभर ओळखला जातो आणि आपण जसं बघतोय दिवसेंदिवस हा गणेशोत्सव खूप जास्त प्रसिद्ध होत चालला आणि महाराष्ट्रभरातून लोक येत आहेत, नागरिकही चांगला प्रतिसाद देतात गणेशोत्सवाला. तर तुमचा पुणे मिरर आणि सिविक मिररच्या माध्यमातून नागरिकांना, गणेश भक्तांना काय आवाहन असेल?
मी एवढंच सांगेल की गणरायाचरणी एवढीच प्रार्थना करेन की पुणे जिल्ह्यातील, पिंपरी चिंचवड शहरातील आणि महाराष्ट्रातील जनतेला सुख, शांती, समाधान, उत्तम आरोग्य लाभो आणि त्यांच्या हातून समाजाचीच सेवा घडो. खरं बघितलं तर करता करविता हा श्री गणेश म्हणून आपण त्यांच्याकडं पाहत असतो आणि ही सगळी त्यांचीच माया आहे. त्यामुळं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची बद्दलही खरं तर श्री गणरायाचरणी इतकीच प्रार्थना असेल की आम्हा सर्वांना सुख, शांती, समाधान, सदृढ आयुष्य, तसंच आमच्या हातून समाजाची सेवा घडो. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला, संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना, सर्वांनाही शांती लाभो हीच मी माझ्या वतीने गणरायाचरणी प्रार्थना करतो.